किराणा दुकानात गांजाची विक्री, 8 किलो 920 ग्रॅम गांजा जप्त. नाशिक ग्रामीण पोलीस दलाने अंमली पदार्थ विरोधात आणखी एक निर्णायक कारवाई करत मालेगाव तालुक्यातील सौंदाणे गावाच्या शिवारात असलेल्या किराणा दुकानावर छापा टाकत मोठ्या प्रमाणात गांजा जप्त केलाय. या कारवाईत तब्बल 8 किलो 920 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला असून एका इसमाला रंगेहात पकडण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार आणि अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पथक अंमली पदार्थ विरोधी मोहिमेत कार्यरत आहेत. 15 ऑक्टोबर 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना सौंदाणे गावातील इंदिरानगर येथील श्री गणेशा किराणा दुकानात गांजाची अवैध विक्री सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी श्वान पथकासह दुकानावर धाड टाकली. या कारवाईत निलेश बापू पवार, वय 30 वर्ष, राहणार इंदिरानगर सौंदाणे हा इसम गांजाची विक्री करताना पोलिसांच्या ताब्यात आला. पोलिसांनी त्याच्याकडून 8 किलो 920 ग्रॅम गांजा, किंमत रुपये 1,78,400, रोख 10,000, मोबाईल फोन आणि 50 चिलम असा एकूण 2,00,700 किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. सदर इसमावर गुन्हा क्रमांक 765/2025 नोंदवून गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारा पदार्थ अधिनियम 1985 अंतर्गत कलम 8 क, 20 ब, 20(2) अ प्रमाणे गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, मालेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, अंमलदार विनोद टिळे, सतीश घुटे, आबा पिसाळ, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावंजी, पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाणे, दामोदर काळे आणि श्वान पथकातील अंमलदार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक उगले, पोलीस हवालदार बोरसे, कडाळे, जोपळे व अंमली पदार्थ विरोधी श्वान शेरा यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे. नाशिक ग्रामीण पोलीस दलाकडून अंमली पदार्थाच्या अवैध विक्रीवर चालू असलेली ही कारवाई गुन्हेगारी विरोधी मोहिमेतील एक महत्त्वाचा टप्पा ठरली आहे. अशा धाडसी कारवायांमुळे ग्रामीण भागात पोलिसांची भीती आणि कायद्याचा अंमल अधिक दृढ होत असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. UTV news bureau, Nashik.